अ, सर्वप्रथमतः माझ्या इथं शेतकरी बंधूंना, वडीलधाऱ्या माणसांना, महिला मंडळांना सर्वांना नमस्कार करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, जिजाऊ माता आणि या मराठी माणसाने जगावं कसं आणि या मराठी माणसाने जगावं कसं आणि या मराठी मातीसाठी मरावं कसं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, या थोर महात्म्यांना मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि आजच्या या माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो. सुधीर दादा बी येऊन गेलेले आहेत. मान्यवर आमचे, मी प्रत्येक sangamner ला असो कुठेही कार्यक्रमाला गेलो की भेट झाली की मी त्यांना डायरेक्ट मामा म्हणत असतो. असे आमचे मामा सुद्धा आलेले आहेत कार्यक्रमाला, त्यांनी उपस्थिती लावलेली आहे, पण लेट आले आणि डायरेक्ट ते माईक घेऊनच थेट आले. बाच्याला म्हणले तुम्ही थांबा आणि ते थांबल्याच्या नंतर बाच्याला बी ऐकावं लागतंय. असे बाळासाहेब मामा आलेले आहेत. पुन्हा पवार म्हणलं की भले भले कापतात, पवार म्हणलं की भले भले कापतायत, मग हे पवार सुद्धा तिथं उपस्थित आहेत. म्हणजे सगळेच एकंदरीत राजकारणातील क्षेत्रातील सर्व तिथं उपस्थित आहेत. आणि दुसरे म्हणजे संदीप दादा सुद्धा उपस्थित आहेत, ज्यांची आज वीस वर्षापासून मला sangamner करांना सांगावंच वाटतं, अनेक हॉटेल आहेत, भरपूर हॉटेल झालेले आहेत, नाश्त्याचे, चहाचे, जेवणाचे. मी कुणाचा अपमान करणार नाही, मी कुणाला दुखवणार नाही, पण अनेक हॉटेलला वेगवेगळी नावे आहेत. आता तर ट्रेंडच निघालाय बाबा नावांचा, पण Maharashtra त माझ्या मते पहिलं हॉटेल असं असेल त्याला नाव आहे परिवार, जो आपला घरातला परिवार जोडून ठेवतो आणि इथं हॉटेलला येणारा सुद्धा एक परिवार आहे. आणि हा परिवार असाच आपल्याला मोठा करायचा आहे आणि तो तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या साथीने हा परिवार वाढत जाणार आहे. आणि दुसरं म्हणजे युवा उद्योजक ज्यांनी कमी वयात स्वतःच साम्राज्य तयार केलं. आमच्या मामाश्रींना, बाळासाहेबांना सांगावंच वाटतं, बाप असताना मुलगा काही करू शकत नाही, बाप असताना मुलगा काही करू शकत नाही, पण आजचं उदाहरण आहे, बाप नसताना मुलगा स्वतःचा व्यवसाय स्थापन करतोय फक्त बापाच्या आशीर्वादावर. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
हे दुःख आणि हे दुःख सहन करून एका स्वतःच्या आईला आपण ते स्वप्न पाहिलेले स्वप्न साकार कसे करायचे आहेत, कारण बापाचं दुःख कुणालाही पचवता येत नाही. आणि बापाचे आशीर्वाद घेऊन मी आता तेच म्हणलं, बाप असतानाही आमच्यासारखे पोरं अजून बी रस्त्यानीच आहेत, स्वतःचा धंदा नाही, बिझनेस नाही, काय नाही, टपरीवर इकडे तिकडे कुत्री मारत येतात. पण आज बाप नसताना एवढं साम्राज्य उभा केलंय ऋषिकेश भाऊ, खरं तुम्हाला सलाम. कारण आजचा कोणी तरुणांना मला एकच सांगायचंय, कोणाला जर आदर्श मानायचा असेल तर आता फक्त ऋषिकेश भाऊला आदर्श माना. कारण आपण समाजात बघतो बाप नसलेले पोरांची काय परिस्थिती आहे, आणि आज ऋषिकेश भाऊनी त्यांचा ठेचा संघर्ष पाहत आज परिवार या हॉटेलचं आणि आज एवढं मोठा तुमच्या आशीर्वादाने opening झालेलं आहे. मला आता काही पब्लिक म्हणत होतं, दादा कार्यक्रमाला गर्दी नाही, कार्यक्रमाला गर्दी नाही, काय जमल का तुम्हाला? मी म्हणलं भावा माझा एक साधा सोपा ट्रेंड आहे, मला गर्दी लागत नाही, मला गर्दी लागत नाही, मला दर्दी लागतात. आणि हे रसिक मायबाप दर्दी आहेत आणि हा परिवार दर्दी आहे. आज आपल्याला संदीप शेठ सरांनी सांगितलं, आम्ही कधी बॅनर लावत नाही, आम्ही कधी रील करत नाही, कारण आमचा बॅनर आमची रील ही माउथ पब्लिसिटी. आणि मार्केटमध्ये किती लोक येऊ द्या, मी म्हणत नाही मार्केटमध्ये आलं पाहिजे, मार्केट गाजवलंही पाहिजे, पण कुठेही जा भाई, क्वालिटी आणि क्वांटिटी शिवाय पर्याय नाही. बाराही होऊ द्या, जिथं क्वालिटी आहे, जिथं क्वांटिटी आहे आणि जिथं परिवार आहे तिथं प्रे लोक येणार, म्हणजे पब्लिक येणारच. येणार ना पब्लिक? आजचा दिवस नाही, आज फ्री आहे. हा नाही आज गर्दी ती बी मग आमच्या परस्पर आहे, मालक तर मागच आहेत. आज फ्री, मग उद्या म्हणायचं नाही नाही बरोबर नाही, कालच खाऊन बघितलंय, काल होती फुकाट वाटप म्हणून बघितलं, आज कुठं पैसे मोडायचं. आपलं मराठी माणूस आहे, मराठी माणसाला आपण मोठं केलं पाहिजे. आपणच आपल्या माणसाला मोठं करा, हे ध्यानात ठेवा. बाहेरची माणसं मोठी करणार नाहीत. आणि ऋषिकेश भाऊंना, आमच्या दादांना एक सांगायची, संदीप भैया दादा तुम्ही एक बोलता बोलता खूप भारी वाक्य म्हणलात, पण आता आमच्या ऋषिकेश दादांच्या ध्यानात आलंय का नाही ते माहित नाही की आमचं सारं आमच्या पत्नीच्याच नावावे सगळं, म्हणजे ऋषिकेश दादाला आता वहिनीच्या नावावर करावं लागतंय, पर्यायच नाही त्याशिवाय. उलट गुगल पे फोन पे त्यांच्या अकाउंटला करा.
दादा इकडं समाजात नाही तसं नाही, बरोबर आहे. प्रत्येक पुरुष यशस्वी होण्यामागे एका स्त्रीचा हात असतो. भले आमच्या मागे स्त्री नसू द्या, पण आमच्या मागे आमच्या आई बापाचा हात आहे. नाही तुम्ही म्हणता स्त्रियाच्या का, तर तुम्ही सांगता तुम्हाला कुठे स्त्री आहे. आमच्या मागे आमच्या आईचा हात आहे, ती एक स्त्रीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचा हा जो योग परिवार आहे, हॉटेल परिवार आहे, मी स्वतः बघितलं, क्वांटिटी क्वालिटी सगळं या हॉटेलमध्ये एकदम ओके. आणि सगळ्यात महत्वाचं ग्राहक, आणि सगळ्यात महत्वाचं आणखीन एक स्पेशल म्हणजे यांचा कढीवडा. साहेबांनी खाऊन बघितलाय, मी अजून खाल्लं नाही, पण मी पहिलं बिल देऊन खाणार आहे मी, कारण आपल्या माणसाला आपणच मोठं करायचंय. त्यामुळे मी तुला टेस्ट करणार आहे. आपण सर्वांनी साथ द्या, नाहीतर शेजाऱ्याचं पोरग आहे आणि ती मेहनत करते म्हणून त्याच्याकडे जायचं नाही, असं करायचं नाही. आपण आपल्याच हॉटेलमध्ये यायचंय, परिवारला धन्यवाद द्यायच्यात. आणि साहेब तुमची शाखा भरपूर चालून द्या. तुमच्या तरी पंचवीस एका वर्षात व्हावं स्वप्न आहे ना, मी तर सांगतोय आजच एकच स्वप्न ठेवायचंय, एका वर्षात शंभर शाखेचं opening करायचं आपल्याला, फक्त ते तुमच्या आशीर्वादाने, आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुमचा आशीर्वाद आणि ऋषिकेश भाऊला साथ द्या, सपोर्ट द्या. आणि आपल्या मुलाने आपल्यासाठी काहीतरी करतंय तर त्यांना खरं तर आज धंद्यात आल्यात तर त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. कारण काही लोक बोटा मोजणे इतक्या त्या टिंगल टवाळी करणारच आहे, पण भाई पैसा बोलते, खिशात असेल सतरा तर माग लागतील सतरा जणी. इथे जाऊन त्या ऋषिकेश भाऊंचं लग्न झालंय. पण मला एक सांगायचंय तरुण पोरांनो, आपण सुद्धा काय करावं काय करावं हे करण्यापेक्षा आपण स्वतःचा धंदा टाका, बिझनेस टाका, सक्सेसफुल. दुसऱ्यांचे स्टेटस टाकण्यापेक्षा स्वतःचं स्टेटस बनवा, दुसरे आपोआप स्टेटस टाकतील हे ध्यानात ठेवा. आणि दुसऱ्याला आदर्श मानण्यापेक्षा आपण कधी आदर्श होतोय याचं स्वप्न बघा. आणि या परिवारला आणि सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज माझं भाग्य समजतो मला इथे यावं लागलं. आणि साहेबांसारखं तर साहेबांवरती बोलण्यासारखं काही विशेष नाही. जेव्हा जेव्हा मी sangamner ला येतो तेव्हा प्रत्येक opening ला साहेब हजर असतेत म्हणजे असतेतच. कुठलंही छोटं असो मोठं असो, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. कारण एक नेता म्हणून नाही, एक नेता म्हणून नाही, तर आपल्या मराठी माणसाला कसं मोठं करायचं ते आपल्या साहेबांच्या डोक्यात असतं. आणि ते प्रत्येकाचा त्यांचा हात ज्यांच्या पाठीवर पडतो त्याचं चांदीचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही आणि त्यांचा हिरा चमकतोच. म्हणून हे सुद्धा हिरे आहेत. साहेब आमच्याही पाठीवर हात ठेवा, कुठे तर नगर जिल्ह्यात आम्ही बी चमकू. तसं चमकायचं राहिलं नाही, पण तुमच्या आशीर्वादाने आणखीनही चमकू. आणि एवढंच परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.